Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
वणी येथील साई मंदिर चौकात चोरडिया कॉम्प्लेक्समधील हॉटेल रसोईमध्ये बुधवारी मध्यरात्री एक वाजून पंधरा मिनिटांनी भीषण आग लागली. या आगीत हॉटेलमधील सर्व फर्निचर व साहित्य जळून खाक झाले. सुदैवाने इमारतीच्या तळमजल्यावर असलेली इक्विटास बँक आगीच्या घटनेपासून थोडक्यात बचावले. आग लागल्याची माहिती मिळताच नगर परिषद अग्निशमन वाहन घटनास्थळी पोहोचले. दोन अग्निशामक वाहनाच्या मदतीने तब्बल दोन तासात आगीवर नियंत्रण मिळवले. यावेळी वणीचे ठाणेदार गोपाल उंबरकर यांच्यासह पोलीस अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी उपस्थित होते. प्राप्त माहितीनुसार साई मंदिर चौक येथील नांदेपेरा मार्ग कॉर्नरवर तीन मजली इमारतीमध्ये तळमजल्यावर इक्विटास बँक आहे, तर पहिल्या व दुसऱ्या मजल्यावर हॉटेल रसोई आहे. नेहमीप्रमाणे हॉटेल मालक हॉटेल बंद करून घरी गेले होते. दरम्यान रात्री एक वाजून पंधरा मिनिटांनी पोलिसांना इमारतीमधून धूर निघत असल्याची सूचना मिळाली. पोलीस कर्मचारी साई मंदिर चौकात पोहोचले असता त्यांना हॉटेलच्या पहिल्या माळ्यावर आगीचे लोण दिसून पडले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट ताहेर मिर्झा, वणी, यवतमाळ.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.